गेल्या 3-4 दिवसापासून मराठवाड्यात होत असलेल्या अतिवृष्टीच्या पावसाने शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र या नुकसानीची भरपाई नक्कीच शासनाच्या वतीनं दिली जाईल, अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे हे ठिकठिकाणी शेतकऱ्यांना देताना दिसत आहेत. 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. या पावसाने अनेक ठिकाणी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, तर शेत शिवारामध्ये पिकांमध्येच पाणी साचल्याचे प्रकारही बघायला मिळाले. त्याचबरोबर पावसाने शेतातील मातीही खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावे लागणार आहे. मात्र अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या आणि नुकसान झालेल्या कोणत्याही शेतकऱ्याला नुकसान सहन करावं लागणार नाही, कारण हे राज्य सरकार शेतकऱ्यांचं आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणार असून नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या नुकसानीपोटी भरपाई देण्याचे काम राज्य शासनाच्या वतीने करण्यात येईल, अशा प्रकारचा शब्द कृषीमंत्री धनंजय मुंडे हे शेतकऱ्यांशी संवाद साधताना देत आहेत. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी अतिवृष्टी झाल्यापासून तळमळीने शेतकऱ्यांच्या बांधावर जात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. बीड जिल्ह्यात पाहणी करत त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचा दौरा करून परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्यांनी धीर दिला व कोणीही घाबरून जाऊ नये, शासन आपल्या पाठीशी आहे, अशा प्रकारचा दिलासाही कृषीमंत्र्यांनी दिला. परभणीचा दौरा आटोपून कृषीमंत्री धनंजय मुंडे हे पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाले. गेवराई व गढी परिसरामध्ये भर पावसात धनंजय मुंडे यांनी बांधावर जात शेतीतील नुकसानीची पाहणी केली. यावेळी पालकमंत्री तथा राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमवेत कृषी, महसूल व विमा कंपनीचे अधिकारीही उपस्थित आहेत.